रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आमदार सौ मंजुळाताई तुळशीराम गावीत यांना मंत्रिपद मिळावे म्हणून हजारो तरुणांचे श्री साईबाबांना साकडे. साक्री तालुक्यातील लाडके आमदार सौ मंजुळाताई तुळशीराम गावीत यांना मंत्रिपद मिळावे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून व सौ मंजुळाताई गावीत या भरघोस मतांनी निवडून याव्यात यासाठी संपूर्ण तालुक्यातील हजारो तरुणांनी अहोरात्र मेहनत घेतली. याशिवाय तालुक्यातील भांडणे गावाचे लोकनियुक्त सरपंच श्री अजय सोनवणे व सौ मंजुळाताई गावीत यांचे सुपुत्र श्री सागर गावीत व साक्री नगरपंचायतीचे नगरसेवक श्री राहुल भोसले यांनी साक्री तालुक्यातील काटवान परिसर, माळामाता परिसर, पिंपळनेर पश्चिम पट्टा या सर्व गावातील हजारो तरुणांना दोनशे वाहनांची सोय करून शिर्डी येथे श्री साईबाबा यांच्या दर्शनाची सोय करून दिल्याचं पाहायला मिळतंय. आज शिर्डी नगरीत हजारो तरुणांचे आगमन होणार असून सौ मंजुळाताई तुळशीराम गावीत यांना मंत्रिपद मिळावे यासाठी श्री साई चरणी साकडे घालणार आहोत असं आवाज टीव्हीशी बोलताना सांगितलंय. यावेळी भांडणे गावाचे सरपंच श्री अजय सोनवणे, युवा नेते सागर गावीत, साक्री नगरपंचायतीचे नगरसेवक राहुल भोसले, सामाजिक कार्यकर्ते शीतल सणेर, कासारे येथील माजी पंचायत समिती सदस्य अनिल देसले, राहुल देसले, राकेश सोनवणे, नवडणे गावाचे उपसरपंच नितीन ठाकरे, गोविंद सोनवणे, भूषण गाडे, योगेश बच्छाव, प्रभाकर आप्पा, मनोहर मारनर, गोटू चौरे, राहुल मोरे, नानू भंडारी, मुकेश देवरे, अनिकेत मोरे, धनंजय बच्छाव, करण क्षीरसागर, बाबाजी पवार, सुधाकर अहिरे, राजीव जैन, किशोर चौधरी, महेंद्र देसले, हरीश देसले, विशाल देसले, गोपाळ नेकवाडे, दिलीप काकुस्ते तसेच हजारोंच्या संख्येने तरुण उपस्थित होते. आवाज टीव्हीसाठी संजय सूर्यवंशी, साक्री.
मित्रांनो, सर्वांना माहिती आहे, नुकतंच विधानसभेचं इलेक्शन झालं. त्यात साक्री तालुक्याचे लोकप्रिय आमदार मंजुळा गावित यांना भरपूर भरघोस मतांनी लोकांनी निवडून दिलं. त्याचप्रमाणे साक्री तालुक्यातील सर्व गावांचे तरुण आम्ही साईबाबांकडं साकडं घालण्यासाठी जात आहे. या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री यांना परत एकदा मुख्यमंत्री पदावर बसू दे आणि आमच्या तालुक्याच्या लोकप्रिय आमदार मंजुळाताई गावित यांना मंत्रिपदावर वर्णी लागू दे, यासाठी आम्ही साईबाबांकडं साकडं घालण्यासाठी जवळजवळ अडीच ते तीन हजार तरुण दोनशे गाड्यांचा ताफ्यांसह जात आहोत. तरी या निमित्त आम्ही साईबाबांकडं सर्वच्या सर्व तरुण आरती करून शाल वगैरे चढून आम्ही विनंती करणार आहोत. त्या विनंतीला मान देऊन साईबाबांवर आमची खूप प्रमाणावर सत्ता श्रद्धा आहे. आम्हाला निश्चित गॅरंटी आहे, ताई मंत्री होतील आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होतील, एवढं निश्चित सांगतो आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.